ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
कैलासवासी दत्ताजी मोगरे प्रणित दुर्गा महिला मंच आयोजक नगरसेविका पुनम दिगंबर मोगरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख दिगंबर मोगरे यांच्या वतीनं अनेक वर्षांपासून नवरात्रनिमित्त दांडिया प्रेमींसाठी गरबा आणि दांडिया रेशीमबंद हॉल, हिरावाडी, पंचवटी, नाशिक येथे आयोजन करण्यात आले. फक्त महिलांसाठी दांडिया आणि गरबाचं आयोजन दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील करण्यात आले आहे. 9 दिवस महिला गरबा दांडिया नवरात्र उत्सवानिमित्त आनंद घेत आहेत. नाशिकमधले एकमेव फक्त महिलांसाठी गरबा आणि दांडिया नवरात्र उत्सव करण्यात येतो. मुली, महिला, ज्येष्ठ महिलांनी प्रचंड गर्दी करत जास्त सहभाग दाखवत आहेत. नवरात्रीतील 9 दिवस पैठणी, सोन्याची नथ आणि लहान मुलांना आकर्षक बक्षिसं मंडळाच्या वतीनं देण्यात येतात. महिलांसाठी असल्यामुळे नाशिक शहरातील पंचवटी विभागात आणि प्रभाग क्रमांक 3 येथील महिला, मुली वेगवेगळ्या ड्रेस कोड, विविध वेशभूषा परिधान करत आनंद घेत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून हा उपक्रम राबविण्यात आल्यामुळे दुर्गा महिला मंच अध्यक्षा नगरसेविका पूनमताई मोगरे यांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.
दुर्गा महिला मंडळ यांच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम घेतले जात असून प्रभागातून वेगवेगळ्या अनेक वर्षांपासून माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे निधीतून त्यांच्या माध्यमातून प्रभागात विविध विकास कामे केली जात आहेत. तसेच गणेश उत्सव, शिवजयंती, नवरात्र उत्सव तसेच सामाजिक उपक्रम हे कैलासवासी दत्ताजी मोगरे प्रणित महिला दुर्गा महिला मंच यांच्या वतीनं करण्यात येत आहे. या संदर्भात नगरसेविका पूनमताई मोगरे यांनी अधिक माहिती दिली.
कैलासवासी दत्ताजी मोगरे प्रणीत दुर्गा महिला मंच आपण गेल्या 18 दिवसापासून नवरात्र इथं भरलेली आहे. कारण गेल्या पहिले 8 दिवस आपण रेशीमबंद लॉन्समध्ये गरबा दांडियाचा मोफत वर्कशॉप घेतला होता. त्याला महिलांचा खूप छान असा उदंड प्रतिसाद होता. आज चौथी माळ आहे नवरात्राची, पण महिलांचा खूप छान असा प्रतिसाद भेटतो आहे. रेशीमबंद लॉन्स हा पूर्णपणे महिलांनी भरून गेलेला आहे. पंचवटीतील एकमेव असं व्यासपीठ आपण उपलब्ध करून दिलेलं आहे महिलांसाठी, जेणेकरून त्यांनी महिला मनमोकळ्या खेळू शकतात. म्हणून मी सगळ्यांना आवाहन करते, प्रभाग 3च्या व संपूर्ण नाशिककरांचं की नक्की आवर्जून सगळ्यांनी रेशीमबंद लॉन्समध्ये दांडिया आणि गरबा खेळायला यावं. तसंच रोज भरघोस असे बक्षीस आपण इथं ठेवलेलं आहे. सोन्याची नथ, चांदीची मूर्ती, रोज आपण 15-20 पैठण्या वाटप करतो. तर व इतर असे आकर्षक बक्षिसं असतात, लहान मुलांना पण बक्षीस दिले जातात. असे एक ना अनेक असे बक्षिसं वाटप इथं होतात. तर माझी एवढी सगळ्यांना नाशिककरांना विनंती की नक्की आवर्जून या गरबा आणि दांडियाला सगळ्यांनी आवर्जून यावे.